गाडी आली गाडी आली चला पडा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली कोकणातून.
गाडी आली कोकणातून.
गाडी आली कोकणातून.
गाडी आली कोकणातून.
आंबे आणले भरून भरून.
आंबे आणले भरून भरून.
आंबे उतरून घ्या रे.
आंबे उतरून घ्या रे.
आंबे उतरून घ्या रे.
आंबे उतरून घ्या रे.
आणि धक्का मारा रे.
आणि धक्का मारा रे.
गाडी आली गाडी आली चला पडा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली वसईहून. थांब रे.
गाडी आली वसईहून.
गाडी आली वसईहून.
गाडी आली वसईहून.
केळी आणली भरून भरून.
केळी आणली भरून भरून.
मागे सरक ग. केळी आणली भरून भरून.
केळी आणली भरून भरून.
केळी उतरून घ्या रे.
केळी उतरून घ्या रे.
केळी उतरून घ्या रे.
केळी उतरून घ्या रे.
आणि धक्का मारा रे.
आणि धक्का मारा रे.
गाडी आली गाडी आली चला पडा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
हळू. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
थांबा. गाडी आली नागपूरहून. पुढे रे.
गाडी आली नागपूरहून.
गाडी आली नागपूरहून.
गाडी आली नागपूरहून.
संत्री आणली भरून भरून.
संत्री आणली भरून भरून.
संत्री आणली भरून भरून.
संत्री आणली भरून भरून.
संत्री उतरून घ्या रे.
संत्री उतरून घ्या रे.
अरे संत्री उतरून घ्या रे.
संत्री उतरून घ्या रे.
आणि धक्का मारा रे.
आणि धक्का मारा रे.
गाडी आली गाडी आली चला पडा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली काश्मीरहून.
गाडी आली काश्मीरहून.
बापरे थांब रे. गाडी आली काश्मीरहून. माहिती का?
गाडी आली काश्मीरहून.
ए. सफरचंद आणले भरून भरून.
सफरचंद आणले भरून भरून.
सफरचंद आणले भरून भरून.
सफरचंद आणले भरून भरून.
सफरचंद उतरून घ्या रे.
सफरचंद उतरून घ्या रे.
आणि धक्का मारा रे.
आणि धक्का मारा रे.
गाडी आली गाडी आली चला पडा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली नाशिकहून.
गाडी आली नाशिकहून.
ऐ, स्टॉप कर. गाडी आली नाशिकहून.
गाडी आली नाशिकहून.
पुढे सरक रे. द्राक्षे आणले भरून भरून.
द्राक्षे आणले भरून भरून.
द्राक्षे आणले भरून भरून.
द्राक्षे आणले भरून भरून.
द्राक्षे उतरून घ्या रे.
द्राक्ष उचलून घ्या रे.
द्राक्षे उतरून घ्या रे.
द्राक्ष उचलून घ्या रे.
आणि धक्का मारा रे.
आणि धक्का मारा रे.
गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.
गाडी आली, गाडी आली, चला चला रे.
गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. चला पळा तुम्ही.
गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे.
गाडी आली, गाडी आली, चला पळा रे.